या ठिकाणी बाबर साहेबांना अखेरचा निरोप आणि त्यांना देण्यासाठी या ठिकाणी भिडे गुरुजी आलेत. गुरुजी, जनसामान्यांचं नेतृत्व करणारा व्यक्ती आज काळाच्या पडद्याआड गेलाय, काय?
आम्ही त्यांना निरोप द्यायला आलेले नाही आहोत. अनिलदादा देहाने गेलेत, पण शरीर रूपाने ते आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहेत. जन्मभर ज्यांनी केवळ समाजाचाच संसार केला, जगी ज्यास नाही कोणी त्यास देव आहे असंच म्हणून जे जगले असे अनिलदादा बाबर आहेत. त्यांनी पेटवलेला चालवलेला यज्ञ थांबू शकत नाही. त्यांना मानणारे असंख्य लक्षावधी लोक आहेत. तो मार्ग आम्ही सगळेजण चालणार आहोत. अनिलदादांचं नेतृत्व हे सामान्यांच्या संसाराला उभं करणारं नेतृत्व होतं. भगवंताची लीला कळत नाही, आकस्मिक गेले, पण हा आघात सहन होऊन आपण सगळेजण उभे राहूया आणि त्यांना जे पाहिजे होतं ते काम यशस्वी करूया. भगवंत आपल्या सगळ्यांना निसंशय शक्ती देईल. अनिल बाबर देहाने गेले, हा व्यक्तिमत्व म्हणून ते अशरीर रूपाने आपल्यातच सगळ्यांच्याच आहेत. इतकंच नव्हे, नऊ महिने नऊ दिवसानंतर त्याच कुळात ते परत जन्माला येणार आहेत असा माझा विश्वास आहे. जगासाठी जगला, देशासाठी जगला, लोकांसाठी जगला, निस्वार्थ जगला, निर्वाध जगला असा मनुष्य आहे.
जरी.